नमस्कार मित्रांनो. मित्रांनो हा आपला तोच ऊस आहे जो पाठीमागं आपण उन्हाळ्यामध्ये व्हिडिओ बनवले होते याचे. शहाऐंशी झिरो बत्तीस गोल्ड, म्हणजे शहाऐंशी झिरो बत्तीसमध्ये गोल्ड वगैरे काही नसते असं. शहाऐंशी झिरो बत्तीस नीरा हा एकच वाण असतोय. आपलं हे तिसरं खोडं आहे मित्रांनो. आपण याला बघा की मार्चपासून मार्चपासून स्टार्ट केलं होतं, म्हटलं तर मार्च, एप्रिल, मे आणि आता हा जून, तर जूनचे पण आता एंडिंग होतच आलेली आहे. म्हणजे चार महिने तुम्ही धरू शकता ऊसाला. तर चार महिन्यामध्ये ऊसाची उंची पण पहा आणि कसा आला हे पण बघा. आपण म्हणजे ऊस तुटल्याच्या नंतर याच्यात दाडा काढून घेतल्या होत्या आणि दाडा काढते वेळेस म्हणजे दो सरीच्या दोन्ही साईडनं जे फन घुसतोय ना ट्रॅक्टरचा, ते करून आपण आहे ना त्याच्यामध्ये खात पेरणी केली होती त्याच्यातच. मग त्याच्यानंतर एक महिनाभराने लगेच आपण सरी सोडून घेतली होती आणि सरीच्या अगोदर खात फेकला होता डायरेक्ट. आता बघा आपण हे मध्ये आलो आहे, आता मध्ये बघा ऊस कसा आहे. आता हो का, हे हात वर जरी केला ना तरी हो का हे आता माझी हाईट कमीत कमी सहा फूट आहे आणि वर हात म्हटलं तर एक आठ नऊ फूट फुटापेक्षा सुद्धा जास्त उंची गेलेली आहे सध्या. आणि हो काही कांड्या पण बघा तुम्ही, हो का हो का, एक दोन तीन चार पाच सहा आणि हो काही सातवी कांडी, हो काही सातवी कांडी आहे. तर चार महिन्यामध्येच सात कांड्या ऊस झालेला आहे. मित्रांनो खोडव्यामध्ये तुम्ही जेवढं मेहनत घेचाल तेवढं खोडवं उत्पादन देते बरं का. आपण काय करतो खोडव्यामध्ये सहसा उत्पन्न म्हणजे लक्षच देत नाही. आता आमच्या इकडे तर असे आहेत की खोडव्याला फक्त पाणीच देतात, खात तर सोडूनच द्या, त्याच्यामध्ये कोण जात पण नाही असं करतात. पहिल्या वर्षीच ऊसाला जरा मेहनत करतात आणि पुन्हा दुसऱ्या वर्षीपासून त्याच्याकडे कोण बघायसुद्धा जात नाही. पर असं नसतं मित्रांनो, खोडवासुद्धा लावणीपेक्षा जास्त उत्पन्न देऊ शकतोय. आता शेती करायची म्हणजे टाइमपास केल्यासारखं नाही करायची, शेती करायची तर व्यवस्थितच करायची, नाहीतर करायच्याच नादी लागायचं नाही. आता हो का, ही आपली विहीर आहे, ही विहीर आहे आपली आणि सगळं शेत आपलं विहिरीवरच चालतंय बरं का. आता हे बघा ऊस, हे जरा भरा टाकलेला आहे विहिरीचा. चार महिन्यामध्ये हे तिसरं खोडवं आहे असं आलेलं आहे.
आपण ह्याला जे खतं दिलेले आहेत त्याची मी नावं सांगतो. म्हणजे दाडा काढते वेळेस आपण ह्याला वीस वीस झिरो तेरा, नंतर आपलं पोटॅश, युरिया, त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट, परत एक डी ए पीचं एक पोतं आणि गंधक ज्याला आपण सल्फर पण म्हणतो, ते असं डाळीसारखं असते बघा, त्याची एक दहा किलोची बॅग, एवढं याच्यामध्ये आपण सुरुवातीला टाकलं होतं. आणि दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस सरी सोडालतो आपण, सरी म्हणजे याच्यामधल्या जे आपण माती लावालतो ऊसाला, त्यावेळेस पण दोन पोते युरिया आणि दोन पोते डी ए पी, त्याच्यासोबत एकच पोतं फक्त पोटॅशचं, एवढंच वापरलं आहे आपण. म्हणजे जवळजवळ आत्तापर्यंत एक बारा ते तेरा पोते खत टाकला असेल. आता याला खताची पण गरज नाही ना, काहीच नाही, कारण आता याच्यामध्ये आपल्याला जाता पण येत नाही. आता फक्त आपण पाणी देत राहायचं, काहीच विषय नाही. ऊसाची एवढी पण मेहनत नसते, फक्त ज्यावेळेस ऊस लहान असतो एक एक महिन्यापासून एक तीन तीन महिन्यापर्यंतच त्याची मेहनत होते, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जाता पण येत नाही ना, आपल्याला काही करता पण येत नाही. तर त्या पिरियडमध्ये जर ऊस सांभाळला ना तर एक नंबर ऊस होतो बरं का. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.